नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण तीन ते एक टिपक्यांचं छान सुंदर कमळातील महालक्ष्मीचे पावलं रांगोळी काढणार आहोत. आता बघू शकाल तीन ते एक टिपक्यांना एक सर्कल काढून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता बघू शकाल तुम्ही प्रत्येक वरच्या बाजूला कमळ काढून तयार करून घेत आहे. असंच प्रकारे खालच्या बाजूला आणि आजूबाजूला अशा प्रकारे आपल्याला चारही बाजूला कमळचे आकार तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर रांगोळी आहे. कमी टिपक्यांचं पटकन तयार होणारी, दाराबाहेर झटपट होणारी रांगोळी, अप्रतिम रांगोळी आहे. नक्की आवडेल तुम्हाला. बघू शकाल तुम्ही वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला कमळ काढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता आजूबाजूला सुद्धा आपल्याला असंच प्रकारे कमळ तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये कमळाच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल रंग भरल्यानंतर किती सुंदर दिसणारी कमळ आहे.
आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. वरच्या बाजूला मी पिवळा रंगाच्या रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. पूर्णपणे आपण रंग भर रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. त्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे दोन क्रॉसमध्ये थ्री अँगलचे रेष ओढून वरच्या बाजूला फुलाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल फुलाचे आकार छानसे सुंदर आपल्याला पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून वरच्या बाजूला फुलांचे पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये मी पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. खूप सुंदर दिसणारी रंग आहे. आणि आता बघू शकाल मी तीन पाकळ्यांच्या फुलं काढून तयार करून घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये पांढरी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर कोणताही रंग घेऊ शकता. मी व्हाईट कलर ठेवलेला आहे. आणि चारी बाजूचा आपला फुलं तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. इतकी कमी टिपक्यांची इतकी छान सुंदर रांगोळी तयार झालेला आहे. आता मध्ये सेंटरमध्ये मी पावलं काढून तयार करून घेत आहे. लक्ष्मीचे पावलं दोन पावलं काढून तयार करून घेत आहे. पिवळा आणि लाल रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. वरच्या बाजूला पांढऱ्या रंगाच्या बोट काढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता छानसं सुंदर पावलं तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपला रांगोळी तयार झालेला आहे. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. दुसरी रांगोळी आहे रथसप्तमीसाठी स्पेशल पाच ते पाच टिपक्यांचा, खूप सुंदर आहे. आणि आता बघू शकाल मी रेष ओढून तिन्ही बाजूला रेष ओढून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये कमळ काढून तयार करून घेत आहे. कमळाच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि खालच्या बाजूला आपल्याला दोन चाक तयार करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला दोन गोलाकारचे डिझाईन काढून आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि छानसं सुंदर आपलं चाक तयार झालेलं आहे. त्याच्या आतमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आजूबाजूला मी क्रॉसमध्ये दोन रेष ओढून खालच्या बाजूला गोलाकार तयार करून घेतलेला आहे. वरच्या बाजूला सुद्धा असाच प्रकार आपल्याला दोन रेष ओढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये पानाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. कमळच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून घेतलेला आहे. छानसं सुंदर रंग आता बघू शकाल पूर्णपणे आपला कमळचे रंग भरून तयार होत आलेला आहे. किती सुंदर आहे बघू शकाल तुम्ही. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊ. खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी. रथसप्तमीचे स्पेशल रांगोळी आहे, नक्की काढून बघा. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कोणती रांगोळी आवडले दोन्ही रांगोळीमधलं कमेंट करून कळवा. आणि पूर्णपणे मी कमळाच्या आतमध्ये रंग भरून तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं कमळ तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे आणि पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि प्रत्येक गोलाकारच्या डिझाईनमध्ये सुद्धा पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता वरच्या बाजूचं एक रेष आडवी रेष ओढून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक टिपक्यांना मी गोलाकार केलेला आहे आणि आजूबाजूला चार रेष ओढून खालच्या बाजूला टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे गोलाकारच्या आतमध्ये आणि त्यानंतर पिवळ्या रंगाचे अगदी छोटंसं रेष ओढून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला हाफ सर्कल आकारने डिझाईन केलेला आहे, त्याला आपल्याला पिवळ्या रंगाच्या रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता हे पूर्णपणे आपलं छानसं सुंदर सूर्य तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. कमळच्या आतमध्ये सुद्धा पिवळ्या रंगाच्या रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला मी तीन गोलाकार तयार करून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला दोन करून घेतलेला आहे. असंच प्रकारे आपल्याला आजूबाजूचं मध्ये सेंटरमध्ये गोलाकार करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूचं आणि वरच्या बाजूला दोन गोलाकार करून घेत आहे आणि त्याच्या वरच्या बाजूला एक तीन दोन एक असा प्रकारे गोलाकार करून छानसं सुंदर पद्माचे डिझाईन काढून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके तयार करून झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपला रांगोळी दिसत आहे. आणि आता आजूबाजूला गोलाकारचे डिझाईन काढून घेत आहे छानसं सुंदर. आता बघू शकाल आजूबाजूचा असंच प्रकारे आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे आणि दोन्ही बाजूला लाल आणि पिवळा रंगाचे ठिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता हे पूर्णपणे आपलं दोन्ही रांगोळी तयार झालेलं आहे. आवडलं असले तर चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. Thank you, bye bye.